नमस्कार, विद्यार्थ्यांचे स्वागत. मी सहाय्यक प्राध्यापक Shraddha Shrikrishna Dhond, Ganpat Parsekar college of एज्युकेशनच्या मराठी विभागात कार्यरत आहे. आज आपण नाटकाचे चित्रपटात माध्यमांतर या विषयावर विवेचन करणार आहोत. साहित्याचे माध्यमांतर हा विषय अभ्यासत असताना आपल्या लक्षात आलंच असेल की साहित्याचं अनेक प्रकारे माध्यमांतर केलं जाऊ शकतं. उदाहरणार्थ कथेचं कादंबरीत माध्यमांतर करता येतं किंवा कादंबरीचं आपण चित्रपटामध्ये माध्यमांतर करतो. तसंच नाटकाचंही चित्रपटात माध्यमांतर करता येतं. आणि आजचा आपल्या अभ्यासाचा हाच विषय आहे की नाटकाचं चित्रपटात माध्यमांतर करत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते किंवा कोणत्या गोष्टींच्या मर्यादा आपल्यासमोर उभ्या होतात. एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की नाटकाचं चित्रपटात माध्यमांतर करत असताना हा प्रकार जो आहे तो सगळ्यात जास्त लोकप्रिय ठरलेला प्रकार आहे. आपल्यासमोर अनेक उदाहरणं आहेत, जसं की कट्यार काळजात घुसली आहे, नटसम्राट आहे, अशी गाजलेली नाटकं चित्रपटांमध्ये माध्यमांतरित झालेली आपण पाहतो आणि ती लोकप्रियही झालेली आहे. पण नाटकाचं चित्रपटात माध्यमांतर करत असताना आपल्याला लक्षात घ्यावं लागतं की हे दोन्ही जरी प्रयोगक्षम असले तरीही त्यांच्यामध्ये अनेक मूलभूत फरक आहेत आणि त्याच्यामुळे नाटकाचं चित्रपटात माध्यमांतर करत असताना दिग्दर्शकाला अभ्यास करावा लागतो आणि वेळही घ्यावा लागतो. चित्रपट म्हणजे अनेक कलांचं एकत्रीकरण आहे. चित्रपटाचं स्वरूप अभ्यासत असताना लक्षात येतं की चित्रपटात नृत्य येतं, चित्रपटात अभिनय येतो, तिथे संगीत येतं. त्याच्यामुळे या सगळ्या वेगवेगळ्या कलांचं एकत्रीकरण जे आहे ते चित्रपटात केलेलं जातं. त्यानंतर प्रत्येक कला ही प्रथम स्वांत सुखाय जन्मते आणि वाढते, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे कोणत्याही कलेचा उगम हा कसा होतो तर स्वतःच्या सुखासाठी म्हणून आपण त्या कलेचा वापर करत असतो. स्वतःला समाधानी ठेवण्यासाठी आपण त्या कलेचा वापर करत असतो. पण चित्रपट ही अशी एक कला आहे जी जन्मल्याबरोबर काही वर्षांनीच व्यवसायाच्या विळख्यात अडकली. चित्रपटाकडे आता आपण एक व्यावसायिक दृष्टिकोनातूनच पाहत असतो. कला किंवा कलेसाठी कला या दृष्टिकोनातून फारच कमी लोक चित्रपटाकडे पाहत असतील असं मला वाटतं.
पण नाटकाचा जर विचार आपण केला तर नाटक हे सर्वार्थाने जिवंत असतं, कारण ते आपल्यासमोर रंगमंचावर सादर केलं जातं. आपल्यासमोर ती पात्र असतात, जसं चित्रपटात नसतं. चित्रपट हा आधी चित्रित केला जातो आणि नंतर प्रेक्षकांसमोर येत असतो. त्याच्यामुळे त्याच्यातील पात्र आणि प्रेक्षकांमध्ये एक भिंत असते, त्यांच्यामध्ये एक दुरावा असतो. जरी कुठेतरी भावनिकदृष्ट्या आपण त्यांच्याशी एकरूप झालेलो असू तरीही प्रत्यक्षात आपल्याला त्या पात्रांना भेटता येणं तसं कठीणच आहे. पण नाटकात असं होत नाही. नाटकात हे पात्र आपल्यासमोर असतात, आपल्यासमोर वावरत असतात. त्याच्यामुळे नाटक हे सर्वार्थाने जिवंत वाटतं. चित्रपटाचा विचार करत असताना आपल्या लक्षात येतं की चित्रपट हे घडवून आणलेल्या प्रयोगाचे तंत्राच्या सहाय्याने जतन केलेले रूप असते. याचा अर्थ काय की जो प्रयोग आधी झालेला आहे, म्हणजे चित्रपट आपल्यासमोर चित्रित होत नाही, प्रेक्षकांच्या समोर चित्रित होत नाही. चित्रपट आधी झालेला असतो, तयार आधी झालेला असतो, निर्माण आधी झालेला असतो आणि त्याचं एकत्रित केलेलं, जतन केलेलं, सांभाळलेलं आणि संस्कारित केलेलं रूप आपल्यासमोर येतं. त्याच्यामुळे चित्रपट हा पुन्हा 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 काय म्हणूया आपण, एडिटिंगच्या सहाय्याने म्हणा किंवा अजून वेगवेगळ्या गोष्टींमुळे त्याच्यावर संस्कार होत असतात आणि त्या संस्कारातून तो बनलेला असतो. नाटकाचंही तसंच असतं, नाटकाचीही तालीम केली जाते, परंतु नाटक हे एकाच झटक्यात आपल्यासमोर सादर केलं जातं. तिथे जर चूक झाली रंगमंचावर तर ती झाली, ती पुन्हा सुधारता येत नाही. परंतु चित्रपटात असं नसतं. चित्रपटात अनेक चुका जरी झाल्या तरी त्या दुरुस्त करता येतात. त्याच्यामुळे हा एक फार मोठा फरक आहे जो माध्यमांतर करत असताना लक्षात घ्यावा लागतो. तसंच एखाद्या नाटकावरून जेव्हा दिग्दर्शक चित्रपट तयार करू पाहतो तेव्हा त्याच्यासमोर नाटकाला विशिष्ट आकृतीबंधातून कसे बाहेर काढावे हा पहिला प्रश्न असतो. आता एक लक्षात घ्यावं लागणार की नाटकाचा एक वेगळा ठराविक आकृतीबंध आहे. रचना ही त्या आकृतीबंधाला धरूनच केलेली असते. जरी दोन्ही कला प्रयोगक्षम असल्या तरी त्यांच्यामध्ये फरक आहे तो हाच की नाटकाचा एक ठराविक आकृतीबंध असतो, त्याला ठराविक पद्धतीनं रचना केलेली असते, तिचं ठराविक स्वरूप असतं आणि चित्रपटाचं स्वरूप वेगळं असतं. त्याच्यामुळे नाटकाला जेव्हा तुम्ही चित्रपटात माध्यमांतरित करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुम्हाला ही गोष्ट लक्षात घ्यावी लागते की तो आकृतीबंध जो आहे, ज्या चाकोरीत ते नाटक बांधलेलं आहे, ती चाकोरी आपल्याला मोडावी लागते.
नाटकाचा अवकाश हा रंगमंचापुरता मर्यादित असतो. आपल्याला माहिती आहे की अनेक संहिता नाटकाच्या अशा आहेत ज्या कधी रंगमंचावर आल्या नाही आहेत. याचं कारण हेच आहे की त्याच्यात प्रयोग क्षमता कदाचित कमी पडली किंवा काही गोष्टी ज्या त्या संहितेत आहेत त्या प्रयोगाच्या माध्यमातून एका रंगमंचावर त्यावेळी दाखवणं अशक्य होत असेल, म्हणून कदाचित काही काही नाटकांच्या संहिता ज्या आहेत त्या रंगमंचावर कधीच येऊ शकल्या नाही आणि संहितेपुरत्याच त्या राहिल्या. परंतु चित्रपटात असं नाही आहे. चित्रपटाचा अवकाश हा अमर्यादित असतो. म्हणजे कसं, उदाहरण जर द्यायचं झालं तर नाटकात आता कट्यार काळजात घुसली हे जर आपण नाटक घेतलं तर त्याच्यात लक्षात येतं की हवेलीचा जो एक नेपथ्य आहे ते हवेलीचंच नेपथ्य पूर्णपणे लावलेलं आहे रंगमंचावर नाटक सादर करत असताना, कारण एका क्षणात हवेली आणि एका क्षणात बागीचा दाखवणं कठीण आहे. परंतु चित्रपटाचा जर विचार तुम्ही केला तर लक्षात येतं की आता जर एखादा नट हवेलीत राहून अभिनय करत असेल तर दुसऱ्या क्षणी तो नट कुठेतरी नदीच्या किनारी गात असतो. याचा अर्थ काय की स्थळ हे जसं दिग्दर्शकाला पाहिजे तसं तसं क्षणार्धात चित्रपटात बदलू शकतं, पण नाटकात ते करणं शक्य नाही. नाटकात जे नेपथ्य लावलेलं असतं ते नेपथ्य परत परत बदलणं, हलवणं जागेवरचं शक्य होत नाही. परंतु चित्रपटात एका क्षणात दिग्दर्शक तुम्हाला भारतातून विदेशातही नेऊ शकतो. त्याच्यामुळे चित्रपटाचा अवकाश हा अमर्यादित असतो आणि म्हणून दिग्दर्शकाला बरंच स्वातंत्र्य असतं. म्हणजे ज्या गोष्टी प्रत्यक्षात रंगमंचावर दाखवता येत नाही त्या गोष्टीसुद्धा दिग्दर्शक चित्रपटाच्या माध्यमातून सहज पद्धतीने दाखवू शकतो तंत्रज्ञानाच्या सहाय्याने. तीन भिंतींच्या आत नाटककार आपली पात्र खेळवत असतो. तीन भिंती म्हणजे रंगमंच आणि चौथी भिंत म्हणजे नाटकासाठी प्रेक्षक वर्ग असतो. त्याच्यामुळे या तीन भिंतींच्या आत नाटककार जो आहे तो आपले पात्र खेळवत असतो. त्याच्या पलीकडे त्याला जाता येत नाही. या आकृतीबंधाच्या चाकोरीत तो अडकलेला असतो. चित्रपटात मात्र असं होत नाही. चित्रपटात काय आहे, चित्रपटाचा अवकाश हा अमर्यादित असल्यामुळे चित्रपटाचे पात्र आता एका ठिकाणी तर लगेच दुसऱ्या ठिकाणीही पोचू शकतात. त्याच्यामुळे चित्रपटाचा अवकाश अमर्यादित राहतो. पण याच्यामुळे अनेक वेळा मूळ संहितेत काही बदल करण्याचं सुद्धा दिग्दर्शकाच्या मनात येतं. म्हणजे काय, तर अनेक वेळा त्याची परिणामकता वाढावी म्हणून दिग्दर्शक आपल्या सोयीनं काही बदल घडवत असतो आणि हे आपल्याला लक्षात घेणं महत्त्वाचं आहे.
कारण आपण अनेक वेळा नाटकाचं चित्रपटात माध्यमांतर झालं की चित्रपट पाहिला की नाटक पाहिल्यासारखं होतं असं मनामन ठरवून जातं, पण हे चुकीचं आहे. कारण नाटक आणि चित्रपट एकच जरी संहिता असली तरी त्याच्यामध्ये फरक आहे आणि प्रयोग करताना अनेक वेळा दिग्दर्शक स्वतःकडे हे स्वातंत्र्य ठेवत असतो की तो काही अंशी बदल घडवू शकतो संहितेमध्ये. त्याच्यामुळे चित्रपट बघितलं म्हणजे नाटक बघितलं किंवा नाटक बघितलं म्हणजे चित्रपट बघितला असं होत नाही, हे लक्षात घेणं आवश्यक आहे. नाटकात नाटककार अनेक गोष्टींचे सूचन संवादाच्या माध्यमातून करीत असतो, कारण नाटककाराकडे संवाद हे एकमेव साधन आहे आपल्याला जे हवंय ते सांगण्याचा. तिथे चित्रपटासारखं तुम्हाला कुणीतरी सूत्रधार येऊन सगळी सूत्र सांगणार नाही किंवा निवेदन करू शकत नाही. नाटकात संवाद परिणामकारकता असावी लागते, कारण संवाद जितके प्रभावी तितकं नाटक चांगलं असतं आणि ते माणसाच्या मनाला भिडतं. त्याच्यामुळेच नाटकातील संवाद हा खरं तर नाटकाचा कणा आहे असं म्हटलं जातं. कोणती दृश्य प्रत्यक्षात दाखवल्याने परिणामकारकतेत अधिक भर पडेल याचा विचार महत्त्वाचा इथे ठरतो. नाटकात ही मुभा मिळत नाही, कारण नाटकात जे दाखवता येईल तेवढंच दाखवावं लागतं. अर्थात जे रंगमंचावर दाखवण्याजोगं आहे किंवा रंगमंचावर जे दाखवता येईल तेवढंच दाखवता येतं, तिथे मर्यादा पडते. उद्या मला वाटलं की एका दृश्यामध्ये रंगमंचावर मी भारत दाखवावा आणि दुसऱ्या दृश्यामध्ये रंगमंचावर मी लंडन दाखवावं, तर तसं दाखवता येणं हे फार कठीण काम आहे. किंवा आपल्याला रंगमंचाला अर्ध विभागावं लागणार आणि एका बाजूला भारत आणि एका बाजूला लंडन दाखवावं लागेल. पण चित्रपटासारखं क्षणार्धात ते डोळे मिटले आणि डोळे उघडले की बदलतं असं होऊ शकत नाही. त्याच्यामुळे चित्रपट करत असताना, अर्थात नाटकाचं चित्रपटात माध्यमांतर करत असताना कोणती दृश्य आपण उचलली, कोणती दृश्य आपण दाखवली तर चित्रपट अधिक परिणामकारक ठरेल हे दिग्दर्शकाला आधी अभ्यासावं लागतं. तसंच नाटकाचं चित्रपटात माध्यमांतर करताना अनेक तांत्रिक अडचणी संभवतात आणि या अडचणी पार्श्वसंगीत, प्रकाशयोजना किंवा स्थलकालाशी संबंधित असू शकतात. म्हणजेच कथानक प्रभावीपणे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नाटकातून संवादाबरोबरच पार्श्वसंगीत, प्रकाशयोजना यांची साथ त्याला दिली जाते. तसंच ते चित्रपटातही केलं जातं, परंतु परत इथे फरक येतो तो म्हणजे स्थलकालाचा.
नाटकात अनेक वेळा दिग्दर्शक काय करतो की त्याला ज्या गोष्टी मंचावर दाखवणं शक्य नाही ती दृश्य काढून टाकतो, ती दृश्य गाळतो. परंतु चित्रपटात हे करण्याची गरज नसते. चित्रपटात आपण सगळंच अगदी स्वतंत्रपणे दाखवू शकतो, कारण चित्रपटाचा अवकाश अमर्यादित असतो. तसंच पार्श्वसंगीत, प्रकाश योजना ह्या तांत्रिक बाबी ज्या आहेत त्या नाटकात एकदम वेगळ्या पद्धतीने हाताळल्या जातात आणि चित्रपटात वेगळ्या पद्धतीने हाताळल्या जातात. नाटकाचं पार्श्वसंगीत देणारा जो माणूस असतो तो नाटकाचं पार्श्वसंगीत तयार करतो आणि त्याला एक देतो, ती गोष्ट वेगळी, पण समोर बसून नाटकाला संगीत दिलं जातं. म्हणजे जेव्हा नाटकाचा प्रयोग चालू असतो त्यावेळेला समोर बसून स्क्रिप्ट हातात ठेवून, संहिता हातात ठेवून पार्श्वसंगीत दिलं जातं. तसंच प्रकाश योजनाही त्या वेळेलाच असते. म्हणजे तिथे जर पार्श्वसंगीतात काही गडबड झाली किंवा प्रकाश योजनेत काही गडबड झाली तर ती झाली, मग ती दुरुस्त करता येत नाही. परंतु चित्रपटाच्या बाबतीत असं होत नाही. चित्रपटात पार्श्वसंगीत हे आधी तयार केलेलं असतं, त्याच्यावर नंतर चित्रपट केला जातो. अर्थात जी पार्श्वसंगीत, जी गीतं तयार केलेली असतात त्याच्यावर नृत्य केलं जातं, तसंच त्याचं नंतर संकलन केलं जातं. त्याच्यामुळे चित्रपटाच्या पार्श्वसंगीतात किंवा ते नृत्य करत असताना काही गोष्टी पाठी पुढे झाल्या तरी त्या चालतात, कारण त्या दुरुस्त करता येतात. प्रकाश योजनेचंही असंच आहे. चित्रपटातली प्रकाश योजना ही नाटकातल्या प्रकाश योजनेसारखी नसते. तिथे स्पॉटलाईट, जनरल लाईट असं न करता तिथे कॅमेराच्या सहाय्याने प्रकाश योजना ठरवली जाते. म्हणजे कॅमेराच्या काय अडचणी आहेत, तिथे कशी प्रकाशाची गरज आहे, कोणत्या प्रकाशाची गरज आहे, नॅचरल लाईट पाहिजे, नैसर्गिक प्रकाश पाहिजे की आपण लाईट्स लावाव्या लागतील, ह्या सगळ्याबाबत एक वेगळा अभ्यास करावा लागतो आणि त्यासाठी वेगळी माणसं ठरलेली असतात. त्याच्यामुळे या अडचणी अनेक वेळा संभवतात किंवा हा भेदही अनेक वेळा आपल्याला दिसून येतो. चित्रपटात काळाचं बंधन नसतं, पण वेळेचं बंधन असतं. याचा अर्थ काय? आता एखादा ऐतिहासिक जर आपण विषयावरचा सिनेमा पाहत असू तर त्याला अनेक वेळा तो सिनेमा हा फ्लॅशबॅकमध्ये दाखवला जातो. म्हणजे काय, आताचा एक कोणीतरी वर्तमान काळातील एक तरुण आहे आणि तो कुणाकडून तरी इतिहासाची गोष्ट ऐकतोय असं आपल्याला दाखवलं जातं अनेक वेळा चित्रपटात. आणि हे दाखवत असताना तो वर्तमान काळातील युवक हा पापणी मिटून उघडेपर्यंत इतिहासात जातो क्षणार्धात. म्हणजे त्याला काही मर्यादाच राहत नाही. अगदी ठराविक क्षणांमध्ये आपल्यासमोर परत एकदा इतिहास उभा राहतो.
पण नाटकात असं करता येत नाही. नाटकात जरी आपण म्हटलं की आजचा युवक हा इतिहासाची गोष्ट कोणाकडून तरी ऐकतोय, तरी ते सगळं आपल्या डोळ्यासमोरच घडत असतं. म्हणजे काय की फ्लॅशबॅकची संकल्पना जरी नाटकात असली तरी ती प्रभावीपणे रंगमंचावर कशी दाखवायची हे अनेक वेळा दिग्दर्शकांना कोड्यात टाकणारं असतं. पण चित्रपटात तसं होत नाही. चित्रपटात क्षणार्धात आपण इकडून तिकडे किंवा ह्या काळातून त्या काळात अतिशय सहजपणे जाऊ शकतो. चित्रपटाला बंधन असतं ते वेळेचं. 2.5 तास 3 तासात मात्र चित्रपट पूर्ण झालाच पाहिजे. तसंच त्याचं चित्रीकरण अमुक दिवसांमध्ये पूर्ण झालं पाहिजे, कारण नाहीतर अनेक अडचणी येऊ शकतात. तसंच काळाचं बंधन नसतं हे म्हणत असताना आपल्याला लक्षात घ्यावं लागतं की चित्रपट अनेक वेळा वर्तमानातून भविष्यातही जाऊ शकतो. अशी अनेक उदाहरणं चित्रपटांची आपल्यासमोर आहेत. जसं की आता मगाशी मी कट्यार काळजात घुसलीचं उदाहरण घेतलं. कट्यार काळजात घुसली या चित्रपटातही एक असं दृश्य आहे जिथे पंडितजींचा जेव्हा आवाज गेला तेव्हा तो कसा गेला ही हकीकत जेव्हा ते सांगतात तेव्हा सदाशिव ऐकतोय ते सांगतायत हे दृश्य चालू असताना सहज पद्धतीनं अगदी क्षणात पंडितजी नदीवर जातात, ते गातात आणि त्यांचा आवाज कसा जातो हे दृश्य दाखवलेलं आहे. यामुळे ती गोष्ट किंवा तो प्रसंग प्रभावीपणे प्रेक्षकांच्या समोर उभा राहतो. चित्रपटात एखादा प्रसंग जलद गतीने दाखवता येतो, ज्याला आपण फास्ट फॉरवर्ड म्हणतो. चित्रपटात तंत्रज्ञानाच्या सहाय्याने अशा गोष्टी सहज करता येतात ज्या नाटकात करता येत नाही. चित्रपटात एखादा प्रसंग अगदी जलद गतीने दाखवता येतो किंवा अति सावकाशही दाखवता येतो आणि याचा वापर विशेषतः फायटिंग सीन्समध्ये केला जातो. जेव्हा लढाई दाखवायची असते तेव्हा एखाद दुसरा वार हा अति सावकाश गतीने दाखवला जातो, ज्याच्यामुळे तो वार किती चांगल्या पद्धतीनं केलेला आहे हे प्रेक्षकांच्या मनात ठसावं. स्टॅनली कुफमॅन यांच्या मते the strength of the theatre is that you feel and see the time passing. त्यांच्या मते नाट्यक्षेत्राची जर काही ताकद असेल तर ती ताकद म्हणजे प्रेक्षकाला त्यांच्यासमोर काळ सरतोय हे जाणवतं. म्हणजे काय, तर त्यांच्यासमोर जो प्रयोग चालू असतो त्या प्रयोगाच्या माध्यमातून प्रेक्षक त्या काळामध्ये एकरूप होतो आणि त्याला असं वाटतं की माझ्या समोरनं हा काळ जात आहे, जे चित्रपटाच्या बाबतीत होणं कठीण आहे, कारण त्यांच्यामध्ये एक भिंत असते, एक पडदा असतो जो नाटक आणि प्रेक्षकाच्या मध्ये नसतो. प्रेक्षकांच्या समोर जे नाटक होत असतं, घडत असतं, सादर केलं जातं, त्या नाटकामध्ये काळ सरताना प्रेक्षकांना दिसत असतो आणि ते अनुभवूही शकतात. नाटकात स्वगताचं अत्यंत महत्त्व आहे. स्वगत जे आहे ते नाटकात फार महत्त्वाचं आहे. नटसम्राटातलं कुणी घर देता का घर हे स्वगत फार गाजलेलं स्वगत आहे. या एका स्वगतातून नटाच्या मनावर किंवा त्या पात्राच्या मनावर काय काय गोष्टींचा आघात झालेला आहे, कोणकोणत्या गोष्टींच्या वेदना आहेत, हे सगळं आपल्याला जाणवतं. शांतता कोर्ट चालू आहे या नाटकातून शेवटचा बेणारेबाईंचा जो संवाद आहे त्या संवादातूनही, त्या स्वगतातूनही आपल्याला जाणवतं की त्यांनी कशा पद्धतीनं आपल्या आयुष्यात यातना भोगलेल्या आहेत. त्याच्यामुळे नाटकात स्वगतांना फार महत्त्व आहे, कारण संवादाच्या माध्यमातून सगळ्याच गोष्टी पोचू शकत नाही, म्हणून माणसाचं अंतरंग दाखवण्यासाठी स्वगताचा वापर नाटकात केला जातो. परंतु चित्रपटात असं करता येत नाही. चित्रपटात जे काही आहे ते प्रत्यक्षात दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. नाटकातील संवाद प्रभावीपणे आणि सहजतेने शेवटच्या रांगेत बसलेल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचतील याची काळजी नटांनी घेणे आवश्यक असते. परंतु चित्रपटात संवादांना अशी गरज नसते, कारण चित्रपटात कसं आहे, चित्रपटात संवाद हा त्या पात्राच्या व्यक्तिमत्वाचा एक लहानसा भाग असतो, परंतु नाटकात मात्र असं नाही. नाटकात संवाद म्हणजे सर्वस्व आहे. त्याच्यामुळे नटाने संवाद प्रभावीपणे घेणं, आवाजातील चढ उतार दाखवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून नाटकातील जी शब्दबहुल भाषा आहे ही फार प्रभावदायक असते आणि ही भाषा, ही प्रभावी भाषा तशाच तशी चित्रपटात दाखवणं हे दिग्दर्शकासमोरील फार मोठं आव्हान असतं. चित्रपटात अत्यंत कमी व मोजके संवाद असणे हे चित्रपटाच्या भाषेचे महत्त्वाचे लक्षण मानले जाते. चित्रपटात फार कमी संवाद असावे लागतात, कारण त्याच्यात बाकीच्या गोष्टीही महत्त्वाच्या असतात, बाकीच्या गोष्टींनी तो व्यापलेला असतो. पण नाटकात संवादाला अत्यंतिक महत्त्व असते. सत्यजित राय यांच्या मते अनेकदा चित्रपटात संवादापेक्षा मूक असणे प्रभावी ठरते. म्हणजेच नाटकात मूक राहून चालत नाही, नाटकात संवाद महत्त्वाचे असतात, परंतु चित्रपटात अनेक वेळा शांत राहून फक्त प्रतिक्रिया देणं किंवा आपल्या चेहऱ्यावरील हावभावांनी काय गोष्टी चालत आहेत किंवा माझ्या मनात काय आहे हे दाखवणं फार महत्त्वाचं असतं, जे नाटकात घडत नाही. त्याच्यामुळे या दोन गोष्टींच्या मध्ये समतोल राखणं हेही दिग्दर्शकाला पाहावं लागतं.
नाटकात घडणारे नाट्य प्रेक्षक स्वतः पाहत असतो, तर चित्रपटाचा प्रेक्षक दिग्दर्शक जे दाखवू इच्छितो ते पाहत असतो. नाटकाचा प्रेक्षक हा नाटक समोर आपल्या सादर होताना पाहतो, त्याच्यामुळे त्याचा सरळ थेट परिणाम हा त्याच्या मनावर होतो. त्याच्यामुळे त्याला काय वाटत आहे, काय वाटत नाही हे तो स्वतःच स्वतः ठरवू शकतो. परंतु चित्रपटात असं नसतं. चित्रपटाची संहिता आधी दिग्दर्शकाकडे जाते आणि दिग्दर्शक ज्या दृष्टिकोनातून तुम्हाला चित्रपट दाखवू इच्छितो, तुमच्यासमोर कथा मांडू इच्छितो, त्या पद्धतीनं प्रेक्षकांना ती कथा पाहावी लागते. पटकथाकार नाटकाच्या संहितेवरून पटकथा तयार करत असताना त्यातील शब्दबंबाळ भाग बाजूला काढतो आणि शब्दांना प्रतिमात रूपांतरित करतो. म्हणजेच नाटकाच्या संहितेत जर काही संवाद आहेत ज्यांची फारशी आवश्यकता चित्रपटाच्या स्वरूपाला घातक ठरू शकते, तर पटकथाकार असे संवाद बाजूला काढतो आणि शब्दांना प्रतिमांचं रूप देतो, कारण संवादांना जास्त महत्त्व चित्रपटामध्ये नाही हे आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. दिग्दर्शकाला भाषेची जाण असणं अत्यंत आवश्यक आहे, नाही तर त्याला नाटकातील संवाद त्यांचं आकलन होणार नाही. नाटकातील संवादांचं जर आकलन झालं नाही तर ते प्रभावीपणे तो चित्रपटात मांडूही शकणार नाही. नाटकातील काव्य अनेक वेळा दिग्दर्शकासाठी अडथळा बनतं. जर्मन महाकवी गटे यांच्या मते डोळे मिटून एखाद्या जातिवंत आवाजात शेक्सपियरचे नाटक ऐकणे यासारखा दुसरा आनंद नाही. ही गोष्ट इथे सांगण्यामागचं कारण असं की गटे यांच्या मते संवादांना किंवा नाटकातील काव्याला महत्त्व आहे. शेक्सपियरच्या नाटकातील संवादांमधील जे काव्य आहे ते काव्य मनाला भिडतं आणि ते काव्य एका जातिवंत आवाजात जर ऐकलं, म्हणजे चांगल्या कणखर आवाजात ऐकलं, तर त्यासारखा दुसरा आनंद नाही असं गटे म्हणतात. म्हणजे काय की नाटकातील काव्याला महत्त्व आहे. नाटकातील काव्य, संवादातील काव्य हे थेट काळजाला भिडतं, त्याच्यामुळे हे काव्य अनेक वेळा चित्रपटाच्या दिग्दर्शकासाठी अडथळा बनून समोर येतं. बर्नार्ड शॉ यांच्या मते cinema is an extension of the literary art of theatre with some limitations removed. अर्थात इथेही तेच सांगितलेलं आहे की चित्रपट हा नाटकाचा एक विस्तारित भाग आहे, परंतु काही मर्यादा त्यातून गाळाव्या लागतात, काही मर्यादा त्याच्यातून वगळाव्या लागतात. या मर्यादा सोडल्या तर चित्रपट हा नाटकाचाच एक विस्तारित भाग आहे. या मर्यादांविषयी आपण बोललेलो आहोत, याच्याबद्दलचं विवेचन आपण केलेलं आहे. माध्यमांतर होत असताना मूळ कलाकृतीत बदल होणारच आणि हा बदल प्रयोगाला अनुसरून केला जातो.
आज केलेल्या या विवेचनावरून काही निष्कर्ष जे आपल्यासमोर आपण ठेवू शकतो, त्यातला पहिला निष्कर्ष हाच आहे की कलाकृतीत बदल संभवतात, पण हे बदल कोणते असतात? दिग्दर्शकाला वाटतं म्हणून तो कोणताही बदल संहितेत करू शकत नाही. त्याच्या प्रयोगाला अनुरूप, अनुसरून, अनुलक्षून जे बदल असतील तेच बदल तो संहितेत घडवू शकतो. त्या व्यतिरिक्त कोणतेही बदल करण्याची त्याला मुभा नसते आणि हे त्याला करावं लागतं, कारण दोन्ही कला जरी प्रयोगक्षम असल्या तरी दोन्ही कलांमध्ये फरक आहे, त्यांच्या स्वरूपांमध्ये फरक आहे आणि तो स्वरूपामध्ये फरक असल्या कारणाने इथे हा बदल करणे अपरिहार्य ठरते. परंतु हा बदल करत असताना मूळ कलाकृतीच्या गाभ्याला धक्का पोहोचता कामा नये याचीही काळजी दिग्दर्शकाला घ्यावी लागते. म्हणजे मूळ कथानक आहे ते कथानक बदलता कामा नये, पण ते कथानक न बदलता त्याला प्रयोगासाठी जे बदल आवश्यक आहे ते बदल तो करू शकतो. माध्यमांतर झाल्यानंतर मूळ कृतीच्या सौंदर्यात भर पडली का नाही याचा विचार व्हायला हवा. हे फार महत्त्वाचं आहे, कारण नाटकाचं चित्रपटात माध्यमांतर केल्यानंतर अनेक वेळा असं होतं की नाटकच लोकांच्या किंवा प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलेलं असतं आणि तेच अभिनय, तोच संवाद किंवा तेच नटमंडळी प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलेली असतात. त्याच्यामुळे अनेक वेळा प्रेक्षक किंवा रसिक वर्ग तो चित्रपट स्वीकार करत नाही. परंतु अनेक वेळा याच्या अगदी उलटही होतं की नाटक कमी प्रभावी पण चित्रपट जास्त प्रभावी ठरतो. अशा वेळेला त्याचं माध्यमांतर केल्यानंतर, म्हणजे नाटकाचं चित्रपटात माध्यमांतर केल्यानंतर त्या कलाकृतीत किंवा त्या प्रयोगात सौंदर्य वाढलं की कमी झालं, त्या सौंदर्यात भर पडली की नाही याचा विचार अभ्यासकाने करावा आणि ते महत्त्वाचं आहे. माध्यमांतराचा विचार करत असताना नाटकाचे चित्रपटात माध्यमांतर या विषयाअंतर्गत आपण दोन्ही कलांचं स्वरूप पाहिलेलं आहे, तसंच दोन्ही कलांच्या मर्यादाही पाहिलेल्या आहेत, दोन्ही कलांची बलस्थानेही पाहिलेली आहेत. त्याच्यामुळे एका कलेचं किंवा एका कला प्रकाराचं म्हणजेच नाटकाचं चित्रपटात माध्यमांतर करत असताना कोणत्या अडचणी संभवतात, त्यांच्यावर दिग्दर्शक कशी मात करू शकतो याविषयीचं विवेचन या घटकाच्या माध्यमातून झालेलं आहे. यासाठी संदर्भ ग्रंथ आहे ते म्हणजे आशुतोष कसबेकर आणि राजेंद्र थोरात यांचे साहित्यकृतीचे माध्यमांतर, जे संस्कृती प्रकाशनाचे पुस्तक आहे आणि याची पहिली आवृत्ती निघाली होती 1 जानेवारी 2017मध्ये. तसंच लोकसत्तावर आलेले काही लेख आहेत, त्या लेखांचाही संदर्भ तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.